आज एक भेट आज तुम्ही सगळ्यांनी संपूर्ण माहिती घेतलेलं आहे बंद जनता पण सर्वसामान्य यात उतरली नाही सकाळपासून सगळ्या महाराष्ट्र सुरळीत सुरू आहे शाळा सुरू आहे सगळे हॉस्पिटल ऑफिसेस सगळे सुरू आहे बदलापूरचा जो अहवाल आला आहे ते फार गंभीर आहे ते सांगितलं त्याच्यावर कारवाई किंवा त्या अहवालावरून पुढची कारवाई करू आहे नाही आता ते अहवाल काल आलेला आहे आम्ही शासनाला पत्र लिहून त्या संदर्भात त्वरित कारवाई करावी कारण कोस्कोमध्ये कुठलाही गुन्हा निदर्शनास झाला माहीत झाला तर त्यावर तुम्हाला वेळ काढूपणा करता येणार आहेस म्हणजे वडिलांनासुद्धा लक्ष किंवा नातेवाईक जरी असतील आई असेल वडील असेल भाऊ असेल यांनासुद्धा तो त्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही पोस्कोमध्ये ज्या काही तरतुदी आहेत जे काही पोस्कच्या कायद्यामध्ये नियम आहेत त्यानुसार हायकोर्टाने तर स्पष्ट सांगितलं आहे की सगळ्या संस्था चालकावर गुन्हे दाखल केले पाहिजेत शिक्षिकेंच्या लक्षात आणून दिलं मुख्याध्यापिकेच्या लक्षात आणून दिलं शाळा व्यवस्थापनाच्या लक्षात आणून दिलं त्या सगळ्यावर कारवाई होईल असं मला एडिशन सीपी यावेळेस मी बदलापूरला गेलो होतो तिथे त्यांनी सांगितलं आहे आणि उद्या मी पत्र लिहून यावर तातडीनं कारवाई करायची मागणी करतो आहे नाही जाऊ द्या ना सुरळीत आहे काय नाही आहे काय आम्ही आमचा बंद मागे घेतला आम्ही निषेध करणार आहोत जनतेने केला तर आम्ही जबाबदार नाही अजून तर मार्केट सुरू व्हायचं आहे मार्केट सगळीकडे दहा वाजता नऊ वाजता दहा वाजता सुरू होतो जनता ठरवेल आणि अशा नराधमांना अशा केळसवाणा कृत्याला सहकार्य करणाऱ्या सरकारला जनता निवडणुकीमध्ये आपली जागा दाखवेल हे राज्य काही कायद्याचं राज्य थोडी झालं आहे हे चो लुटारूचं चोरांचं चा, दाखवूनचं राज्य झालेलं आहे एकमेव धंदा आहे सरकारी तिजोरी खाली करून मताचं राजकारण करा आणि सरकारी खाली करून स्वतःच्या पोट भरा स्वतःचा लुटून खा एकमेव धंदा चालला आहे माहिती आता लोकसभेमध्ये सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी कोटी रुपये दिल्याची माहिती समोर येते आहे कोण कारवाई करणार एक एका उमेदवाराला हे सगळे पैसे सत्ता मिळवण्यासाठी राज्य ओरबडून उद्ध्वस्त केलेलं आहे मी सांगितलं आहे की दोन लाख चौदा हजार कोटीचा दोन लाख चौदा हजार कोटी कुठे गेले ते लायबिलिटी आहे तो टीचर तूट आहे आता हे सगळं कर्ज तर वाढलंच पुन्हा रोज टेंडर काढणं सुरू आहे म्हणजे भ्रष्टाचारासाठी राज्य विकण्याचं काम या लोकांनी केलं यांच्यावर कोणावरही कंट्रोल नाही कोणाचा कोणाशी सगळं सुसाट चाललं आहे पूर्वी कुठंतरी कंट्रोल होता पण या दोन तीन वर्षात आम्ही पाहतो आहे काही कंट्रोल नाही आणि सर्रास अनावश्यक टेंडर पंधरा वर्षात जेवढे टेंडर काढले नाही तेवढे टेंडर दोन वर्षामध्ये काढले दोन वर्षात जरा माहिती घेतली पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये जानेवारी ते मार्चमध्ये एकवीसशे एक्केचाळीस घटना घडल्या एकवीसशे एक्केचाळीस मुलीवर अत्याचारांचे महिलावर अत्याचारांचे बलात्कारांचे आणि एवढं कहू नये राज्य आज महाराष्ट्र हे या महिलावरील अत्याचारामध्ये एक नंबरचं राज्य झालं आहे कुठे काय करत आहे पोलिसामध्ये आपसात खाप खूप मतभेद निर्माण झाले अनावश्यक त्या लोकांना ख त्या ठिकाणी बसवलं गेलं आहे मर्जीतल्या लोकांना बसवलं गेलेलं आहे हे कायदा त्यामुळे धाक राहिला नाही ना गृह खात्याचा धाक राहिला आहे ना गृहमंत्र्यांचं लक्ष आहे कारण दहा दहा वीस वीस खाते त्यांच्याकडे ते तिकडे लक्ष देऊ शकत नाही आणि राज्य मात्र उद्ध्वस्त होत आहे मणिपूर महाविकास आघाडी आणि त्याचे पुत्र शरद पवार आहे असंही भाजपने म्हणतो शरद पवारांची कदाचित त्यांना भीती वाढत आहे म्हणूनच तर झेड प्लस सुरक्षा दिली त्यांना ते म्हणले की माझी संपूर्ण माहिती मिळवण्यासाठीच त्यांनी न मागता देणं याच्यातच भीती आहे मोहन भागवतांनी न मागता दिली म्हणजे माहिती मिळवण्यासाठीच आहे आर एस एसमध्ये काय चाललं आहे हे सगळे डिटेक्टिव्ह सीप आहे त्या लोकांची दिल्लीत बसते त्यांचे स्टेटमेंट त्याला जवळ महाराष्ट्रातला नेता आहे ते सगळे मिळून हे अशी कृत वक्तव्य करत असतात महाराष्ट्रामध्ये तुमच्या डोळ्यादेखल तुम्ही काय केलं मणिपूर पेटवला कोणी पेटवलं मणिपूर मणिपूर भाजपने पेटवला भाजपच्या स्वार्थी राजकारणामुळे मणिपूर पेटला आहे आणि एकदा सुद्धा भारतीय जनता पक्षाचा नेता सी एम आपला पी एम तिथे का गेले नाही आणि तुम्ही दुसऱ्यावर आरोप करताय महाविकास आघाडी हे आता महाराष्ट्रात सत्तेत येणार सत्ता जाणार म्हणून हे कुठल्याही स्तरावर जाऊन बोलू शकतात यांना कुठलीही मर्यादा नाही हो ते बिहार आता पश्चिम बंगालमध्ये ते उभे राहिलेत ना हे दुतोंडी आहे यांना दुतोंड दुतोंडाचे हे असतात ना साप असतात ही भाजपची दुतोंडीपणाची भूमिका आहे तुम्ही पश्चिम बंगालमध्ये डॉक्टरावर अत्याचार झाला त्यावेळेस तुम्ही काय केलं तिथे सगळ्या ज्या ठिकाणी घटना घडतात तुम्ही कोणतं राजकारण करताय आणि आम्ही त्यांच्या बाजूलाच उभा होत नाही आम्ही कारवाई करा म्हणूनच मागणी करतो आहे आम्ही काय दुसरी मागणी करतो आहे आम्ही कुठे विरोध केला आहे त्यांच्या पक्षाला कुठे विरोध केला आहे आम्ही सांगितलं आहे की ही कारवाई डिले का झाली तुम्ही कारवाई करणार नाही दोन पोरीचं क दोन पोरींचं आयुष्य उद्ध्वस्त करणार आणि कारवाई होणार नाही बारा बारा तास बसवून ठेवणार त्यावेळेस कोणाला लाज वाटली कोण गेले तिथे एक तरी भाजपचा नेता गेला काय तिथे या भगिनी बोलतात आमच्या भाजपच्या निषेध केला काय यावेळेस काय वाटत तुमची जबाबदारी नाही या घटनेच्या विरुद्ध बोलायची तुमचे तोंड काय शिवले जातात शक्ती कायद्याचं काय झालं आम्ही महाविकास आघाडीने शक्ती कायदा जो लागू केला होता तो त्याचा मंजूर करून राज्याने केंद्राकडे पाठवला तो कायदा राष्ट्रपतीकडे आत्ता पडू नये आणि राष्ट्रपतीची स्वाक्षरी झाल्याशिवाय तो कायदा लागू करता येत नाही म्हणून आमची विनंती आहे केंद्र सरकारला की हा कायदा तातडीनं मंजूर करा राज्यांनी जो मंजूर केला आहे आणि कडक कायदे झाले पाहिजे धाक निर्माण झाला पाहिजे तरच असे प्रकार थांबू शकतात हो काल वनीमध्ये आम्ही काही शूट केलं कोळशामुळे पिकं जे आहे ते काळे पडलेले आहे प्रदूषणाची समस्या निर्माण झाली अक्षरशः शेतात इंडियन ग्लोबल वॉशेस विरोधात तक्रारी केल्या त्याची इन्क्वायरी महाजनकडून सुरू केलेली आहे कसं फक्त मोठं गोड बंगाल आहे डस्ट मिक्स पासून तर सगळं नाही कोळसा काळाच आहे काळ्यातून कोळशाला तिकडे आता आपण म्हणतो की ब्लॅक गोल्ड त्यामुळं इथून चक्क सगळे राजकीय लोकसुद्धा मोठ्या प्रमाणात त्यामध्ये इन्वॉल्व आहेत सत्ताधारी असतील विरोधक असतील हे कोळशाच्याच मागे असतात त्या भागातील आणि प्रचंड पैसा त्यातून मिळवत आहे सगळे मिळवत आहेत त्यामुळे शेतकरी मेला काय पोल्युशनमध्ये जीव गेला काय त्या भागामध्ये आरोग्याच्या फार मोठ्या समस्या आहेत त्यावर ते गंभीर नाही लोक घेऊन जातात तक्रारी पण त्या कोळसाच्या खाणीकडून कोळसा मालकाकडून सगळे हप्ता वसुली सुरू आहे सत्ताधारी वसूल करतात आणि विरोधकही वसूल करतात हे आमचे आम्ही सांगतो कुठलाही माणूस त्यामध्ये त्या भागातला त्या लोकांसाठी लढत नाही त्यामुळे शेतकऱ्यांचं ते दुर्दैव आहे आणि शेतकऱ्यावर हा जो काही अन्याय होतो आहे त्याला जबाबदार ही सगळी मंडळी आहे आणि विशेष करून ज्या खाणीच्या ज्या वाशिरीच्या संदर्भात एन एम ग्लोबल एन एम ग्लो ग्लोबल हा तर मोठा माणूस आहे नागपुरातले मोठे राजकारणी त्यांच्यावर हा पाठीवर हात ठेवून आहे तर त्यामुळे हो त्याच्यावर कारवाई होणार कशी नागपुरातले आहेत मला वाटतं की नागपुरातल्या राजकारणाकडे सुद्धा त्यातला पैसा येतो आहे तर शेतकरी गेला मेला शेतकऱ्याचं पीक उद्ध्वस्त झालं शेतकऱ्याने आत्महत्या केल्या तरी काही पडणार नाही पण आम्ही लक्ष घालू आपण निदर्शनास आणून दिल्या ब्लॅक मार्केटिंग आहे त्यामध्ये कचरा मिसळवला जातो आहे की ड्रस्ट मिसळली जाते याच्यातून प्रचंड पैसा मिळवला जात आहे अधिकाऱ्यापासून तर सर्व राजकारणी त्यामध्ये इन्वॉल्व आहेत हे सगळा धंदा गेल्या पाच सात वर्षात सुरू आहे आणि सगळ्यांना हप्ता जातो आहे त्यामुळे कोणी तो विभागही काम करत नाही विभागाचे अधिकारी काम करत नाही कारवाई करत नाही सब बंगाल आहे ही सत्ता बदलल्याशिवाय ओडिशामध्ये झालेल्या या सगळ्या प्रकरणावर नियंत्रण आणता येत्या नियमबाह्य त्या रुक्मिणीला तर माझ्या माहितीप्रमाणे रुक्मिणी आणि ते गुप्ता कोलबाश्री वगैरे मिळून आठशे कोटी रुपये चा दंड त्यांच्यावर आहे ते दंडाची वसुली होत नाही पण धंदा मात्र सुरू आहे थँक्यू नागबीडला जी घटना घडली त्याच्या बाबतीत पण भयावह घटना आहे मतिमंद मुलीवर जी घटना घडली काल पाच आरोपीला मी एडिशनल एस पीशी बोललो एस पी बोललो पाच आरोपींना अटक केली बसस्थानकामध्ये ही घटना घडली मला हेच सांगायचं आहे की एवढा महाराष्ट्र हादरला असताना पुन्हा त्या तरुणांची ही हिंमत होते आहे याचा अर्थ त्यांना कुठेतरी भीती आहे का हे कृत्य करताना तरुणामध्ये लोकांच्यामध्ये कुठेतरी भीती दिसते का म्हणजे कायदा आम्ही कुछ भी करेंगे तो हमारा कोई कुछ बाल बाका नहीं नाही सकता ही हिंमत गुणांची वाढ झाली ही हिंमत क्रिमिनल लोकांची झाली हिंमत असा गुन्हेगारी करताना त्यांना भीती वाटत नाही कारण ठाण्यामध्ये एका ठाण्यामध्ये सत्तावन्न टक्के क्राईम वाढला सर्वाधिक गुन्हे ठाण्यात होत आहेत कारण जेवढे काही गुन्हेगार आहेत ते सगळे शिंदेंच्याबरोबर गेले शिंदेंच्या सेनेबरोबर आहे जेवढे क्रिमिनल आहेत त्यामुळं त्यांना वाटत की हमारा आकाही पर बैठा आहे हम क्यू डरे हे जर होत असेल तर तस सत्तावन्न टक्के क्राईम का वाढणार नाही नागपुरातलं क्राईम वाढलाय कशामुळे वाटतो एवढा हे सगळे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या जर गृह जिल्ह्यामध्ये हा क्राईम वाढत असेल तर हे त्या खुर्चीवर बसण्याचे लायकीचे आहेत का हा खरा प्रश्न आहे महाविकास मुख्यमंत्री शरद पवार नाही ते भाजपा कितीही महाविकास आघाडीमध्ये वाद लावते महाविकास आघाडीची सत्ता येईल महाविकास आघाडी ठरवून ज्याला मुख्यमंत्री करायचे महाविकास आघाडी ठर करेल कोणीही एकाकी पडलेलं नाही आमचा उत्तम समन्वय आहे आमच्या बैठका सुरू आहेत आणि मुख्यमंत्र्यांचा विषय जो आहे तो एकत्र बसून हायकमांड निर्णय घेईल हायकमांडमध्ये राहू आमचे मल्लिकार्जुन साहेब आहेत राहुलजी आहेत सोनिया मॅडम आहेत इकडे शरद पवार साहेब आहेत उद्धवजी आहेत हे सगळे बसतील आणि तो निर्णय होईल तो फार आमच्यासाठी अडचणीचा नाही अडचणीचा महायुतीसाठी आता तुम्ही राजकारणाचा विषय महायुतीमध्ये काय चाललं आहे काय हलवेल आहे कुणाचा पायपस कुणाच्या पायात आहे लाडकी बहीण म्हणून तिघेही सांगत आहे अजित पवार तर लाडकी बहीण मुख्यमंत्री नावही घेत नाहीत त्या लाडकी बहीण योजनेचा लाडकी बहीण मी चालली म्हणून सांगतात ते मुख्यमंत्री म्हणतात मी चालली देवेंद्र फडणवीस म्हणतात मी चालली आता कोणी आणली आणि महाराष्ट्राला खड्ड्यात घालायचं काम करताय घाला तुम्हाला आपसात इतकं वितुष्ट आहे त्यांच्या केवळ के के शीतयुद्ध कोलवा तिघामध्ये सुरू आहे हो, राज्यपाल नियुक्त बारा जागांचे दोन वर्षापासून रखडलेलं आहे तुम्ही कोर्टात गेले होते काल उद्धव ठाकरेंनी मागणी केली की त्या बारा जागा जागांची जी यादी दिली होती महाविकास आघाडीची त्यावर निर्णय घ्यावा असं आहे की बारा जागांच्या संदर्भात पहिल्यांदा इतके दिवस ही जागा रिक्त ठेवलं त्याला ते केशवारी कोश पुश, कोश्यारी नावाचे राज्यपाल जबाबदार आहेत त्या माणसांनी राजकारण केलं घटना बघितली नाही संविधानाला धरून त्यांना काम करता आलं नाही संविधान विरोधीच कृती होती ती आणि त्यामुळं या जागा रखडत ठेवल्या आहेत विविध क्षेत्रातील बारा लोकांची नावं आम्ही दिली आता आम्ही म्हणालो की ते तुरंत भरा ठीक आहे कोर्ट भरत नाही पुढच्या स सरकारमध्ये दे भरू देत आम्ही स्वागतच करतो आम्ही विरोध करत नाही त्या निर्णयाचा कारण सरकारची मागणी होती की आम्हाला परवानगी द्या पण कोर्टाने ते नाकारलं उद्धवजींची मागणी नाही कोर्टाची आपल्या सरकारची मागणी होती की आम्हाला भरायची परवानगी द्या म्हणजे आम्ही निसलेली ती भरायची नाही आणि तुम्ही जे लिसलेली ती भरायची तर कोर्टाने योग्यच निर्णयाचं आम्ही स्वागत करतो